I use everything.
Yeah, that's the point.
Be careful.
First त्याच्यामध्ये घालू की
खाली खाली.
And over your eyes.
Right now?
Yeah.
Hello everyone, कसे आहेत सगळे? I hope सगळे मजेत, आनंदित आणि बरे असणार. तर आज आहे father's day आणि father's day निमित्त आज आरव आपल्या पप्पांसाठी काहीतरी स्पेशल बनवणार आहे. तर आजचा ब्लॉग मी थोडा उशिरा सुरू केला कारण आज दिवसभर खूप काही कामं, छोटे मोठे कामं असे होते. क्लिनिंग करायचं होतं, घर पूर्ण साफ करायचं होतं आणि बाहेरचे पण ना गार्डनमध्ये वगैरे थोडं काम करायचं होतं, स्पेशली समोरच्या गार्डनचं काम करायचं होतं.
आणि प्लस पप्पाजी घरी होते, तर पप्पाजी घरी यायला नाही पाहिजे, नाहीतर त्यांना माहीत नाही यायला पाहिजे आणि ऐकू पण नाही आलं पाहिजे आणि बघायला पण नाही पाहिजे की आम्ही काहीतरी स्पेशल बनवत आहे.
तर पप्पाजी घरी होते. हा, तर आरव काय बनवणार आहे आज father's day special? पप्पांसाठी काय बनवणार आहेस?
मी आज वॉलनट ब्राउनीज बनवणार आहे. ते थोडंसं हेल्दी पण आहे आणि स्वीट पण आहे याच्यामध्ये.
आता ब्राउनी हेल्दी कसं राहणार?
वॉलनट,
ओ, वॉलनटमुळे हेल्दी राहणार, पण त्यामध्ये तर शुगर पण जाणार आहे, मग त्यामध्ये मैदा पण जाणार आहे.
येस, that doesn't matter.
<laughs> तर आरव आपल्या पप्पांसाठी आज ब्राउनी बनवणार आहे father's day special असं. सो बघूया आता त्याची ब्राउनी कशी आहे. तो आज सकाळपासून ना तो इंटरनेटवर सर्च करत होता की कसं बनवायचं आहे, कसं करायचं. आणि मी त्याला म्हटलं की पप्पा झोपतील आहे किंवा मग बाहेर जातील आहे तेव्हा मग बनवूयात. तर त्याला सरप्राईज द्यायचं होतं आपल्या पप्पांना ब्राउनीज बनवून. तर दिवसभर प्रवीण घरीच होते, आज कुठे बाहेर जायचं नव्हतं. म्हणून मी काय केलं ना, पॅनकेकचं मिश्रण माझ्या घरी संपलं होतं. तर मग मी त्यांना म्हटलं की वॉलमार्टमधून घेऊन या. तर ते आत्ता गेले आहेत वॉलमार्टमध्ये पॅनकेकचं मिश्रण घेण्यासाठी आणि मग तोपर्यंत आम्हाला त्यांच्यासाठी ब्राउनीज तयार करायचं आहे. आणि ब्राउनीसोबतच मी विचार केला की
थोडंसं पिझ्झा बनवू आम्ही.
त्यांना पिझ्झा खूप आवडतं. तर मग मी म्हटलं चला मी पण पिझ्झा बनवते त्यांच्यासाठी. मी अधूनमधून पिझ्झा बनवत असते, पण आता इतक्यात मी पिझ्झा बनवला नाही, तर बाहेरूनच आम्ही पिझ्झा वगैरे घेऊन यायचो. तर मग आज म्हटलं की आपण घरी छान पूर्ण व्हेजीस पिझ्झा असं बनवूयात आणि I hope त्यांना आवडेल आहे. वॉलमार्ट खूप लांब नाही आहे इथनं, खूप जास्त झालं अर्धा एक तास लागेल आहे. ते येण्याच्या आधी आमचं ब्राउनी आणि पिझ्झा हे दोन्ही पण आम्हाला तयार करून ठेवायचं आहे. चला तर मग खूप वेळ न घालवता आम्ही तयारी करायला घेऊयात ब्राउनी आणि पिझ्झाची. So let's go, let's start. तर हे डार्क कंपाऊंड चॉकलेटचं बार आहे, तर मी हे ब्राउनीजमध्ये आरव घालणार आहे चॉकलेट. तर मी त्याला थोडं कापून देते आहे.
डार्क चॉकलेटला छानसं कट करून घेतलंय आणि बाकीची प्रोसिजर आरव करेल. मी त्याला कट करून दिलं, उगाच हात वगैरे कट नको व्हायला म्हणून. गॅसवर एका पातेल्यामध्ये आरवने पाणी गरम करायला ठेवलं आहे. त्याच्यावर एक काचेचं बोल ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हे डार्क चॉकलेट कंपाऊंड घालतोय आणि ते डार्क कंपाऊंड पूर्ण मेल्ट करून घ्यायचं आहे.
तर आता काय आहे वॉलनट क्रश करण्यासाठी हाफ अ कप वॉलनट घालायचे याच्यामध्ये. परफेक्ट.
आरव तिकडे ब्राउनीची तयारी करतोय आणि मला पिझ्झा पण बनवायचा आहे, म्हणून मग मी ते पिझ्झाची तयारी करायला घेते. तर सर्वात आधी पिझ्झाचं डो बनवण्यासाठी ना पीठ मळायचं आहे. तर हाफ बोल दूध घेतलेला आहे, याला मी थोडा वॉर्म करायला. तर हे दूध ना वॉर्म दूध घ्यायचं आहे, खूप जास्त गरम नाही करायचं आणि खूप थंड पण नको आहे. आणि आता याच्यामध्ये मी ड्राय ईस्ट घालेलं आहे. हे एक पॅकेट ड्राय ईस्ट या दुधामध्ये घालून ठेवलेलं आहे आणि याला कमीत कमी ना 10 ते 15 मिनिटं ऍक्टिव्ह होण्यासाठी ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर मग पीठ मळायला घे. तर 1 स्पून शुगर पण मी घालेलं आहे याच्यामध्ये आणि याला छान मिक्स करून 10 ते 15 मिनिटं याला ऍक्टिव्ह होण्यासाठी ठेवलेलं आहे. सो मी याला
आता मी बटर घालणार आहे, एक फुल स्टिक ऑफ बटर हे चॉकलेटमध्ये. तर याच्यामध्ये घालून
ओके, याला पूर्ण मेल्ट करून घ्यायचं आहे आणि मेल्ट होईस तोवर याला हे डबल बॉयलरवर ठेवायचं. काय करतोय सारा आता तू?
मी आता याला स्ट्रेन करत आहे.
काय आहे ते?
All purpose flour crush करावं लागेल.
okay,
झालंय बघ किती फाईन निघालंय.
तर हे चॉकलेट आणि बटरचं मिश्रण आहे आणि हे छानपैकी तयार झालेलं आहे. हे रेडी आहे. आ बिटू,
Just look at chocolate.
आणि आता आरव काय करतोय?
आता याच्यामध्ये आधीच ऑल पर्पज फ्लावर म्हणजे मैदा घातलाय. आता मी बेकिंग पावडर घालते याच्यामध्ये.
ओके,
आणि
अर्धा कप साखर घेत आहे आणि याला ना छान ग्राइंड करून घ्यायचं आहे, बारीक करून घ्यायचं आहे. आणि 1/4 कप
1/4 कप ब्राऊन शुगर घालायचं याच्यामध्ये.
आणि याला छान ग्राइंड करून घेऊयात.
बघ किती चांगलं झालं.
झालंय, छानसं झालंय पावडर.
पावडर.
तर या ब्राउनीजमध्ये साखरेचं जो प्रमाण सांगितलेलं मी, ज्यांना मीडियम आवडतं स्वीट खायला त्यांच्यासाठी एकदम परफेक्ट आहे. त्यामुळे या ब्राउनीजमध्ये मी साखरेचं प्रमाण अर्धा कप पांढरं साखर घेतलेलं आणि 1/4 कप ब्राऊन शुगर घेतलेलं. सो आणि त्यामध्ये ना आता 2 अंडे घालतो आहे आरव. हे अंडे घातल्यानंतर त्याला छान मिक्स करून घेईल तो.
आता हे घालू याच्यामध्ये. आता आम्ही हे घालू याच्यामध्ये. गरम आहे थोडं.
तर ब्राउनीजला चॉकलेट रिच ब्राउनीज असं बनवायचं असलं ना तर आपण याच्यामध्ये हे हर्षीचं हे कोको पावडर पण ॲड करू शकतो, हो ना. आणि याच्यामध्ये या रेसिपीमध्ये लिहिलं होतं की कोको पावडर पण ॲड करायचं आहे, पण मी काढून पण ठेवलेलं कोको पावडर बाहेर, पण प्रवीणना ना खूप चॉकलेटी असं आवडत नाही, तर याच्यामध्ये ऑलरेडी चॉकलेट घातलेलं आहे, तर त्यामुळे मग मी विचार केला की फक्त चॉकलेट्सच घालूयात, कोको पावडर नाही यूज करू. तर झालं आहे आता ते रेडी झालं आहे, राईट आहे?
बघ किती चांगलं रीच आहे.
या गुड. चला मग आता याच्यामध्ये ओतूयात. मी ब्राउनीसाठी हे भांडं काढलेलं, हे ग्लासचं आहे आणि ओव्हन मायक्रोवेव्हमध्ये यूज करू शकतो. ठीक आहे, तर याच्यामध्ये आपण आधी थोडं ऑइल लावून, ऑइल किंवा बटर लावूयात आणि त्यानंतर मग याच्यामध्ये ते मिश्रण ओतूया. तर या काचेच्या कंटेनरला छान ऑइल लावून घेतलेलं आणि त्यानंतर ना यावर हे वॅक्स पेपर लावलेला, हा वॅक्स पेपर आहे. मिश्रण मिक्स करताना ना वॉलनट घालायचं विसरलो, मग आता वॉलनट ॲड केले आम्ही आणि त्याला मी आता मिक्स करून घेतलं. ओव्हन प्रीहीट करून घेतलं आणि मी 5 मिनटं आधी सुरू केलेला ओव्हन, छानपैकी तो गरम झालेला आहे.
त्याच्यामध्ये हे घालणार आम्ही.
Be careful.
First त्याच्यामध्ये घालू की
खाली खाली खाली. गुड.
ठीक. सो आरव, किती वेळ लागेल आता त्याला?
आता याला 15 मिनिट लागणार आहे.
ब्राउनीज ओव्हनमध्ये घातलंय आरवने आणि आता मला पिझ्झाची तयारी करायची आहे. तर वेजीज कट करून झाले आहेत माझे आणि इथे मी ईस्ट ठेवलं होतं ॲक्टिव्ह होण्यासाठी, तर ते मी चेक करते. ॲक्टिव्ह झालंच तर मग डो बनवायला घेऊयात. सो इथे ईस्ट खूप बऱ्यापैकी ॲक्टिव्ह झालं आहे आणि आता मी डो बनवायला घेते. तर डो बनवण्यासाठी मी एक प्रमाण नेहमी यूज करते. तर दुधामध्ये मी जे ईस्ट घातलेलं तो 7 ग्रामचा ईस्ट होता. तर 2 कप दुधामध्ये मी 7 ग्राम ईस्ट घालते आणि त्यानंतर मग 3 कप मैदा यूज करते. सो माझा रेशो कसा असतो ना, 3 कप मैदा, 2 कप दूध आणि 7 ग्रामचं ईस्ट, अशा प्रकारचं मी रेशो ठेवते. आणि या प्रमाणामध्ये तुम्ही जर पीठ मळाल ना तर खूपच छान डो बनतो. आपण बाहेरून पिझ्झाचा डो जो घेऊन येतो ना त्यापेक्षा चांगला डो घरी बनतो आणि खूप फ्लफी असा बनतो. सो बाहेरून पिझ्झा किंवा पिझ्झाचा डो आणण्यापेक्षा तुम्ही घरी ईस्ट घेऊन या आणि बाकीचा पदार्थ आपल्या घरी असतातच, दूध आणि मैदा हा घरी राहतोच. सो आपण दूध मैदा यूज करून आणि हे ईस्ट घालून खूप खूप चांगला पिझ्झाचा डो घरीच बनवू शकतो आणि फ्रेश असा पिझ्झा आपण घरी मुलांना खाऊ घालू शकतो. तर या मैदामध्ये मी आधी स्वादानुसार मीठ घातलेलं, त्यानंतर मग आता ऑर्गॅनो घालते आणि आता दूध घालून ते मिक्स करून घेते, छान गोळा बनवून घेते. सो अर्धा तास झाला मी पिठाला फर्मंट करायला ठेवलं होतं आणि ते छान फर्मंट झालं आहे. सो मी बाकीचे सगळे जिन्नस जे पण मला ऑर्गॅनो, चिली फ्लेक्स वगैरे लागतं ते सगळं मी काढून ठेवलेलं. आणि आता मी ना या पिझ्झा पॅन आहे, हा पिझ्झा पॅनला मी छान तेलाने ग्रीस करून घेते. ते आता हे मळलेलं पीठ आहे त्याला मी पॅनवर छानपैकी चपाती जसं आपण करतो ना त्या प्रकारे मी थापून घेते. पण याला आता चपातीसारखं बेलायचं नाही आहे, याला आपण भाकरीसारखं थापायचं आहे छान. आणि हे पीठ जे आहे ना ते खूप हलकं असतं, म्हणजे आपल्या नॉर्मल पिठासारखं नाही राहत हे. याच्यामध्ये ईस्ट घातलेलं आहे त्यामुळे ना हे पीठ खूप छान असं मोकळं हलकं राहतं. त्यामुळे पिझ्झाचा डो बनवताना ना खूप जास्त त्रास होत नाही, छानपैकी डो बनतो. आणि इथे आपण बघू शकता आरव आणि अश्विन दोघं पण हेल्प करायला आले. त्यांना तो छोटासा पिझ्झा बनवायचा होता, त्याच्यामध्ये त्यांचे आवडते सगळे इन्ग्रेडियंट्स घालायचे आहेत. तर दोघांना त्यांच्या पिझ्झावर पिझ्झा सॉस नको, टोमॅटो केचप हवा आहे आणि मग छान मोझरेला चीज भरभरून पाहिजेत. आणि त्यानंतर मग त्यांचे आवडते इन्ग्रेडियंट्स पण पाहिजे. जसं त्यांना ऑलिव्ह खूप आवडतो आरवला, तर ऑलिव्ह पण घालायचं आहे. आणि मग शिमला मिरची, थोडासा कांदा, बस एवढंच हवं आहे त्यांना, अजून जास्त काही नको. सो बस दोघंही भाऊ आपला पिझ्झा तयार करतात आहे, त्याच्यामध्ये टॉपिंग्स लावतात आहे बघा.
तर 20 मिनिटामध्ये ब्राउनी रेडी झाला आहे आणि खूपच छान झालेला आहे. दुसरा पिझ्झा मी तयार करायला घेतला आहे आणि आता याच्यावर ना मी होममेड पिझ्झा सॉस घालते. हा पिझ्झा सॉस मी घरीच बनवलेला. पिझ्झा सॉस पण बनवणं खूप इझी आहे. जर तुम्हाला हिची रेसिपी हवी असेल तर मला सांगाल, मी ती पण तुमच्यासोबत शेअर करेलच आहे. आणि या पिझ्झा सॉस घातल्यानंतर मी त्यावर छान खूप मोझरेला चीज घातले, शिमला मिरची, कांदा आणि मी चिकन घातलेले, चिकनचे पीसेस घातलेले. त्याचे चिकनचे जे पीस आहे हे हाफ कुक चिकन आहे. आणि मग ऑर्गॅनो आणि चिली फ्लेक्स घालून मी ओव्हनमध्ये ठेवलेलं. आणि 20 मिनटानंतर ना मी बघितलं पिझ्झा रेडी झालेला आमचा. छोटा हा लहान पिझ्झा पण रेडी झाला आणि इकडे ब्राउनीज रेडी झाले आणि मी त्याला आता कट करून घेते. आरव उभा राहून बघतोय की त्याची ब्राउनी कशी झालेली. सो मी याला कट करून घेते पीसेसमध्ये आणि मग प्रवीणसमोर मी प्रेझेंट करेल आहे. तर मी आपणा सर्वांना मगाशी सांगितलेलं की मी प्रवीणना वॉलमार्टमध्ये पाठवलेलं काहीतरी सामान आणण्यासाठी. तर ते थोड्या वेळा आधी आलेले घरी आणि येऊन हॉलमध्ये बसले तर TV पाहतात आहे आणि आश्वितसोबत खेळतात आहे. त्यांना असंच वाटतंय की आम्ही काहीतरी किचनमध्ये स्वयंपाक करते. सो आरव अधूनमधून मला किचनमध्ये हेल्प करत असतो, त्यामुळे मग त्यांना तेवढासा काही अंदाजा नाही आहे आम्ही काय करतो इकडे. आणि मी इथे ना ब्राउनीजवर खूप छान हर्षीचं सिरप होतं ते मी स्प्रिंकलर करते.
Where are you taking me?
There.
There where?
<laughs>
Here.
I'm gonna hit the wall.
No, no, no.
Where's the birthday cake?
Okay, try to guess काय काय आहे by the taste.
Taste.
Taste. आ, तुम्ही बघत आहे.
It's like a birthday cake.
Is it?
Yeah.
Ashu, काय आहे आज?
Birthday.
Father's day.
Mm-hmm.
Tu पप्पाला विश केलं?
Birthday. Mm-hmm.
कसं विश केलं?
Yeah.
तू सरप्राईज केलं पप्पाला.
Mm.
काय बनवलं आशूने पप्पासाठी?
Cake.
Cake.
Chip.
पप्पाला विचार, आवडला का केक पप्पाला?
Baba, you love the cake?
I do.
We just made ourselves.
You did made ourselves. What did you do?
I just walking.
<laughs> You were just watching.
कसा वाटला Saheb?
No, no, no.
It is good.
Brownies कसा वाटला?
बहुत अच्छा है.
छान आहे.
मी बनवलं होतं.
हां हां.
And you make it and Dada make it. Close your eyes. It's not a gift.
Close my eyes.
It's not a cake, it's pizza.
Yeah, it's like another gift.
It's like another gift.
Like this.
And open your eyes.
Right now?
Yeah.
चलो कापून घेतो मी याला.
Can I open it now?
Yeah.
Oh, pizza.
Papa, say smile.
Oh, wow.
हा पिझ्झा तुमच्यासाठी.
Mama. Mama.
हा आशू आणि हा अश्वित आणि आरवसाठी आहे आणि हा तुमच्यासाठी आहे.
Mama.
याच्यावर तुमचे स्पेशल Spicy chicken आहे.
Mama.
Hmm.
ब्राउनीज बनवण्याचा आरवचा हा पहिलाच प्रयत्न. तो फसेल की यशस्वी होणार ही भीती होतीच, पण जेव्हा पहिलाच प्रयत्न यशस्वी होतो त्यावेळेचा जो आनंद होतो तो आरवच्या चेहऱ्यावर आज पाहायला मिळाला. I hope आपल्या सर्वांना आरवने बनवलेली ब्राउनीज आवडेल आहे आणि त्याची रेसिपीही आवडेल आहे. सो व्हिडिओ आवडलाच तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपण आपली काळजी घ्या. Till then, good night.